नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News.
Panchami कोण्या दिवशी साजने बाई, पंचमीला केले धिंडे, पंचमीला केले धिंडे, गणपतीची वाकडी सोंड साजने बाई, गणपतीची वाकडी सोंड साजने बाई, गणपतीला केले लाडू, गणपतीला केले लाडू, गौरायला मुराळी लाडू साजने बाई, गौरायला मुराळी लाडू साजने बाई, गौराची काढते चित्र, गौराची काढते चित्र, आली आजोबाची पित्र साजने बाई, आली आजोबाची पित्र साजने बाई, आजोबाच्या पित्राची निसते डाळ, आजोबाच्या पित्राची निसते डाळ, आली घाटाची माळ साजने बाई, आली घाटाची माळ साजने बाई, घटाच्या मालाची मोडते वाटी, घटाच्या मालाची मोडते वाटी, आली केली दिवाळी मी लाटी साजने बाई, दिवाळीची उजाळी पंती, दिवाळीची उजाळी पंती, आली सक्रात नीती साजने बाई, सक्रातीचा पुसते सुकाळ, सक्रातीचा पुसते सुकाळ, केलं माई बिजनी उघाड साजने बाई, केलं माई बिजनी उघाड साजने बाई, माई बीजाची सोडते पारण, माई बीजाची सोडते पारण, ठोकली शिमग्यानी आरुळी साजने बाई, ठोकली शिमग्यानी आरुळी साजने बाई, शिमग्याची लाटते फुली, शिमग्याची लाटते फुली, ठोकली पाडव्यानी आरुळी साजने बाई, ठोकली पाडव्यानी आरुळी साजने बाई, पाडव्याची उभारली गुढी, पाडव्याची उभारली गुढी, आज ठोकली आखी दिनी उडी साजने बाई, मारली आखी दिनी उडी साजने बाई, आखीजीचा पुसते करा, आखीजीचा पुसते करा, लागल्या पावसाच्या धारा साजने बाई.
वा, मस्त.
नमस्कार. फांद्यांवरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, पंचमीचा सणा आला डोळे माझे ओले. हे गाणं आठवलं की प्रत्येक माहेरवाशिणीला सासरी असली तरीसुद्धा माहेरची आठवण येते. लहानपणी जे देवळात जाऊन किंवा वारुळाला फेर धरून खेळ खेळलेले असतात आपल्या मैत्रिणींबरोबर, मेहंदी काढलेली असते, नव्या बांगड्या घेतलेल्या असतात, त्या सगळ्या आठवणी दाटून येतात आणि मग पुन्हा एकदा ते क्षण जगावे अशी इच्छा निर्माण होते. तेव्हा जितक्या कोणी मैत्रिणी जमतील, जिथे कुठे सोसायटीमध्ये ते एकत्र येऊन खेळ खेळणं, गप्पा मारणं, पुन्हा जुन्या आठवणी ताज्या करणं हे मनाला उभारी देतात. असंच आज हॅप्पी सिटीमध्ये, ज्ञानेश्वर नगर हॅप्पी सिटीमध्ये सगळ्या सोसायटीमधल्या बायका जमल्या होत्या क्लब हाऊसमध्ये आणि सगळ्यांनी पुन्हा आपल्या लहानपणच्या आठवणी सांगितल्या. कोणी गाणी म्हणली, काही आजींनी वारुळाची गाणी म्हणून दाखवली. आजकालच्या नवीन मुलींना तर ह्या वारुळाची गाणी वगैरे काही गोष्टी माहिती पण नव्हत्या. एका आजींनी कहाणी वाचून दाखवली नागपंचमीची आणि सणाचं महत्त्व सांगितलं. तसंच अनेकांनी फेर धरले, वेगवेगळी गाणी लावून फुगड्या खेळल्या, पिंगा खेळला. पण एक मात्र नवल आहे की वयस्कर ज्या कोणी ज्येष्ठ नागरिक, ज्या कोणी महिला होत्या, त्यांचा उत्साह अमाप आणि अगदी सगळ्यांना नवल वाटण्याजोगा होता. त्यांनी अतिशय अतिशय एन्जॉय केलं. त्याचबरोबर सगळ्या लहान मुलींनी, सगळ्या बायकांनी देखील खूप मजा केली आज. असा आजचा दिवस आमचा आज खूप मस्त गेला आणि आजची नागपंचमी अगदी पुन्हा एकदा लहानपणासारखी जगल्याचा आनंद घेता आला.
एक पाय असा करा केरसुनी.
गंगेला जाऊन बुडाली, लोंढा भिजला माझा गोंडा.